कृतकार्य होईजे तैसे मळ सिंचन सहजे शाखा पल्लव संतोषती. जसं झाड आहे, झाडाला जर आपण शेंड्यावरतीच पाणी घालीत राहिलो तर झाड कधीच टवटवीत होणार नाही. जोपर्यंत आपण त्याच्या बुंध्याशी पाणी ओतत नाही तोपर्यंत ते झाड टवटवीत होऊ शकत नाही. तसंच आपला जे नाम मिळालं ते नामाचं सतत आपण जोपर्यंत नामस्मरण करत नाही तोपर्यंत आपलं ही देहरूपी झाड फुलू फळू श आणि बहरू शकत नाही. जोपर्यंत आपण त्या भगवंताचे नाम घेतल्यानंतर त्या भगवंताचे गुणानुवाद करतो, भगवंताचा चरित्र सांगतो किंवा जो जो अनुभव आपल्याला येतो तो तो आपण सर्व इतरांना सांगतो. तसाच मलाही आता आजींना अनुग्रह दिल्यानंतर असा एक अनुभव आला की आजींना नवरात्रामध्ये तिसऱ्या दिवशी पॅरलेसचा अटॅक आल्यासारखं झालं होतं. आणि पॅरलेसचा अटॅक आल्यानंतर घरामध्ये एक सर्प आला होता, काळ्या कलरचा. आल्यानंतर तो मागच्या दारातून आला, पुढच्या दारापर्यंत गेला, झाडूला वेटोळं घातलं आणि आजी ह्या साईडला झोपलेल्या होत्या. मी मलाही माहिती नव्हतं आतमध्ये साप आलेला आहे. मग आतमध्ये घरात गेल्यानंतर तिकडच्या साईडने माझे दीर उभे होते, मला म्हणतात वहिनी घरात साप आला. मी परत बाहेर आले. बाहेर आल्यानंतर हात जोडले, म्हटलं मा जसे ज्या पद्धतीने तुम्ही आलात तुम्ही देवच आहात, ज्या पद्धतीने तुम्ही ज्या मार्गाने आला आहात त्याच मार्गाने परत तुम्ही रिटर्न जा. असं बोलल्यानंतर तो सर्प लगेच बाहेर गेला. म्हणजे आपण ते नाम एवढं हे की त्या नामाचा एवढा अनुभव येतो आपल्याला की जे संकट येतं ते आपल्या दारापर्यंत येतं, आपल्या जवळ येतं, पण ते जवळ येऊन परत रिटर्न मागं जातं. मग एवढा त्या नामाचा महिमा आहे. मग ते भगवंताचं नाम आपण घेणं आणि त्या भगवंताच्या नामाचं चिंतन करणं, जोपर्यंत आपल्याकडून त्या भगवंताच्या नामाचं चिंतन आपण करत नाही तोपर्यंत आपल्याला भगवंत भेटू शकत नाही. आणि ज्यावेळी आपल्याला भगवंत भेटणार आहे तेव्हा एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा आणि हरिकृपे त्याचा नाश होईल. म्हणजे आपले जे भोग आहेत ते भगवंत प्रसन्न झाल्यानंतर आपल्या आतमध्ये आत्मज्ञान प्रकट झाल्यानंतर आपले प्रारब्धाचे भोग हे संपले जातात. सुख आणि दुःख हे काहीच शिल्लक राहत नाही. जोपर्यंत आपण सारखं म्हणत राहतो मला हे दुःख आहे, मला हे अमकं आहे, सुखही नाही आणि दुःखही नाही. सतत आपण ते पीडा डोक्यात धरत राहतो, हे झालं मला, ते झालं मला, पण आपल्याला काहीच होत नसते. आपण ते काय करतो डोक्यात ठेवतो, मला हे होते, मला असं होते, मला तसं. पण सुख आणि दुःख जोपर्यंत आपल्यामध्ये तो आत्मानंद म्हणजे त्या आत्मज्ञानाचा आपल्याला अनुभव येत नाही तोपर्यंत आपल्याला दुःख असतं. पण एकदा अनुभव आला की सुखही संपलं जातं आणि दुःखही संपलं जातं. जसं सुखी संतोषाने यावे, दुःख विषादाना बजावे आणि लाभालाभ न धरावे मना माझी. म्हणजे सुखही आलं आणि दुःखही आलं तरी तो मनुष्य खचून जात नाही. आणि सुखामध्ये आणि दुःखामध्ये तो सारख्या प्रमाणात राहतो. म्हणजे जसं दुःख आल्यानंतर आपण सतत त्याची चिंता करून सतत दुःखी राहणं किंवा मग सुख झाल्यानंतर त्या जास्त आनंद होणं किंवा हुरळून जाणं आनंदात, असं झालं नाही पाहिजे. दोन्ही काळांमध्ये समप्रमाणात राहता आलं पाहिजे. तसंच जसं आपल्यावरती कोणताही प्रसंग कधीही कसाही येऊ शकतो, त्याच्यामुळे सुखादुःखामध्ये समान राहायचं आणि प्रत्येक समबुद्धी घेता समान श्रीहरी शमदमावरी हरी झाला. म्हणजे सुख येऊ दुःख येऊ दोन्ही काळामध्ये आपली बुद्धी समप्रमाणात राहिली पाहिजे, सारखी राहिली पाहिजे. झालेली सेवा श्री सद्गुरूंच्या चरणी समर्पित.